TIMES OF NAGAR, आपल्या हक्काचा आवाज.
अतिशय मोठी दुःखद घटना आज महाराष्ट्राच्या प्रत्येक त्या नागरिकाला समजली, ती म्हणजे अजितदादांचं एक अकाली असं अपघाती निधन झालं. प्रत्येकाला महाराष्ट्रात कुणीही असू त्याला हळहळ होईल अशी प्रकारची ही मोठी घटना आज घडलेली आहे. दादांचं नेतृत्व म्हणजे एक खमक्या आणि लढवय्या असणारं नेतृत्व. दादांनी खूप काही या महाराष्ट्राच्या जनतेसाठी केलेलं आहे. का तळागाळाशी आणि घट्ट नाळ, ज्याला एक अष्टपैलू नेतृत्व राजकारणातलं त्यांना समजलं जायचं. आणि निश्चित प्रकारे याच्यामध्ये आज खऱ्या अर्थाने खूप अतिशय मोठं नुकसान आजही आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राचं झालेलं आहे. आमच्या कळमकर कुटुंबाचं जर सांगितलं तर जवळपास 35 वर्षापासून दादांचं आणि आमच्या घराण्याचं हे एक जवळचं नातं होतं. पहिल्यांदा ज्यावेळेस दादा घरी आले ते म्हणजे RR आबांसोबत आमच्या निवासस्थानी आले होते. मी चौथी पाचवीत असेल त्यावेळेस. त्यावेळेसचे दादा मला आठवतात ते की खूप मेहनती, कष्टाळू असं एक नेतृत्व. ते आम्हाला त्यावेळेस त्या नेतृत्वाचं एक आकर्षण निर्माण झालं. आजही जर बघितलं तर महाराष्ट्राच्या प्रत्येक तरुणाला एक गळ्यातलं ताईत होतं अजितदादा म्हणजे. दादांचं एक वेगळं आकर्षण होतं, अट्रॅक्शन होतं प्रत्येक तरुण पिढीला. कारण बघितलं तर आत्ता मागं काही असे व्हिडिओज बघितले असेल प्रत्येकाने की पहाटे 5 वाजता प्रशासकीय लोकांना घेऊन जाणं, विकास कामं असू त्याबद्दल एक बारकावे अजितदादांना माहिती होते आणि प्रशासनाकडून काम कसं करून घ्यायचं. त्यामुळं असा नेता कदापि या महाराष्ट्राला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये मिळणार नाही. खूप मोठं नुकसान झालेलं आहे. रयत शिक्षण संस्थाबद्दल म्हणायचं तर शिक्षण संस्थेमध्ये देखील आमच्या दादाभाऊंसोबत अनेक असे काही धोरणात्मक निर्णय हे दादांनी सगळ्यांनी मिळून केलेले आहेत. राजकारण काही असू, पक्ष किती असू, परंतु मनाला चटका लावणारी जी एक्झिट आहे दादांची हे प्रत्येकाला, कारण जातीपातीचं राजकारण कधी दादांनी केलं नाही, असं एकही उदाहरण नाही त्यांनी उभ्या आयुष्यामध्ये त्यांनी केलं असेल. त्याच्यामुळं एक सेक्युलर विचारसरणीचा नेता आज त्याला गमावणं म्हणजे खूप मोठी हानी झालेली आहे या राज्याची. खूप मोठी जबाबदारी तरुण जे राजकारणी पिढीतले काही येणारे नेतृत्व असतील त्यांच्यावर आलेली आहे. दादांकडूनच बरंचसं काही आपल्याला शिकता येईल. फार बोलण्यासारखं बऱ्याचशा काही प्रसंग आहेत, पण बोलता येणार नाही. एका उत्तम अशा उमद्या नेत्याला एक अखेरचा सलाम. त्यांच्या
TIMES OF NAGAR, आपल्या हक्काचा आवाज.